हॅलो.
इदा कुठं झाली देख.
आज तुमच्याकडे पाऊस चालू आहे काय? आमच्याकडे लई पाऊस चालू आहे बघा. अहो, ट्रॅक्टर आहे हो, टेलर आहे, त्याच्या खाली लपलोय. पाऊस पाणी लई सुरू झाला एकदम जोर जोरात.
इथं एक पर्यंत.
आणि लपावं कुठं? काहीच नाही लपायला. हे बघा बाहेर असं पाणी, हे कामाची पोरं दोन चार.
पाणी घणो पडरो.
तुमच्याकडे नाही काय अजून? अहो, आमच्याकडे पण, मी दिसतोय का रे बराबर त्यात?
दिसतोय.
अहो, आमच्याकडे पण लई गरमी होती.
अहो, काय लई आमचं कटर मास्टर.
गरमी लई ऊन पण होता. आणि एवढं उकडायचं तर की बासच. तुमच्याकडे कमी तर उकडत असेल राव, आमच्याकडे भरपूर उकडत होतं. आणि कसलं पाऊस सुरू झालाय बघा, लपायला जर जागा नाही बघा, तिकडून एक पळत यायलंय बघा. कामाला आम्ही आलेलो इथं, लाकडं हे असले भराया. द्राक्षाची बाग आहे बघा, ते काढलेले कापलेले लाकडं. आणि एक टेलर भरला आम्ही, तो पण कसा बसा. आणि जर पाऊस सुरू झालाय. तुमच्याकडं थोडं तरी असेलच की, तरी पण वाटतंयच की. आणि विजा पण गडाडा गडाडा गडा. आणि कुठं लपावं कळना आम्हाला, झाडाखाली लपलाव, लिंबाची झाडं फक्त. असं वाटायला लागलं वीज फीज पडल फिडल काय तर. अरे फोन चालू आहे, किती कालवा करतो, जरा दम फिम काढतो का नाही? होय, यांना दाखवू. होय, बरं बघा, हे बघा कसला पाऊस आहे. ह्याचं पण चॅनल आहे युट्यूबला, ह्याचं पण आहे महेश नाही गँगस्टर, गँगस्टर MP नावानं. ह्याचं दीपक चव्हाण नावानं. गुलाब, गुलाब. कोणते होय ऑपरेटर ते कटरचं हो, हे असलं ते झाड कट करते ह्यानं कटरनं.
लागलं की
कोणत्या पलीकडला मामा होय ते, आता लय म्हातार नाही किंवा करतय ते पण काम बिचारा.
लय म्हातार नाही.
हा, आता काय करावं?
तरुण बांड आहे आणि मुच्छा बघा करतंय, किती दाढी, दाढी.
हा, ते पण आमच्यासारखंच हो, काय करावं, काय सांगावं.
पान दुचू घेतो ना ते टाइम.
आणि भूक पण लागली मला तर.
एक अंदाज काय हमार त्यांची.
हा, गेलतो की लग्नाला गेलतो. अहो, ते आपले नंदू मोरे, तुळजापूरचे प्रँकवाला नंदू भाऊ, त्यांचं होतं ते लग्न.
उड काय उड ट्रॅक्टर जाईन.
होय. हा, गणेश दादा होता, रवी दादा होता, हा, कोंडू तात्या, लई जण आलेले होते. सगळे युट्यूबर तिथं आलेले, ते एकदमच सापडले की. हा, गणेश दादा पण माझ्या जिल्ह्याचाच आहे की, सोलापूरचा. रवी दादा बारामतीचा. जाऊन यायचंय. तो कोंडू तात्या तिथे बीडकडले होते, ते लई जण होते, ते आप्पाच्या करामतीमधला पण होता. जाऊया की, सगळ्यांनी चांगलंच बोललं आपल्याशी. आता तिथं पण जाणारच आहे की. पाऊस होय अजून कमी नाही झालं व, चालूच आहे बघा, चालूच आहे. अचानक हे आपला अवकाळी पाऊस म्हणायचं. असलं टेलर खाली लपलावून.
जनावर तर ओळख ना मग.
होय, खरं बराबर म्हणला, वारं सुटाय नाही पाहिजे, पाऊस हो वापडीचं पण. ते काय होतंय, वारा जोर जोरात जोर जोरात, झाडं एखादी पडायची फिडायची, विजा पडायच्या फिडायची. व्यवस्थित दिसतोय का रे मी? हा.
हॅलो. हा.
फोन आला असेल कोणाचा तरी हो, तुम्हाला तर लगेच पुरी वाचत आलं वाटतंय. नाही नाही, कोणचं मित्र असेल त्याचं, मैत्रीण असतील. नाही हो, तो तिरुपतीला नाही गेला, त्यानं अशीच फॅशन म्हणून टक्कल केली. अरे तोंड वास मारायला लागलंय का ती काड की बघलाला. हा. दिसू दे की तोंड फिंड तुझं.
बोलो जुबा
बोलो जुबा केसरी.
मेरा नाम है गैंगस्टर चैनल.
गँगस्टर को पण बघू. बघा कसल्या आबाळ पान खायला सोय खा बाबा खा.
बोलो जुबा केसरी.
अरे बाबा, एवढी त्यांनी पान एवढी.
कड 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 कड. काय करतो आता?
तू ना खाणू रे.
तुमच्याकडे पण आलं का नाही तेवढं पाऊस? सगळ्याला एकमेकाला सांगायचं कमेंट करून. याचं हे महेश गँगस्टर MP, त्याचं गेमिंगचं चॅनल आहे, काहीतरी गेम खेळत असतो तिथं तसल्या PUBG, big fry, big fry, कोणतं फ्राय रे? कोणतं फ्राय रे? कोणतं फ्रायर?
Big fry.
Brick fry काय? फ्री फायर काय?
Free fire.
Free fire, free fire.
Free fire ना PUBG.
PUBG, free fire कोणा असले खेळायचं तर खेळ. हे जर काय आहे तुझं काय रे? विलाग, दीपक चव्हाण विलाग.
बोलो जुबा केसरी, पान खाके.
आता लय पाऊस सुरू झालाय, आता काय करतो, मोबाईल लपवतो, मोबाईल खराब होईल. ठेवू काय मग, उद्या करतो आणखीन. आओ.
होय होय.
चालतंय, घ्या बरं काळजी, बाय.
घेत नाव, घेत नाव.
तुझी घेऊ नको.
या.